सर, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा कधी किचनमध्ये गेला होतात? म्हणजे मला हा प्रश्न आत्ता आजच्यासाठी विचारावा लागला की तुम्हाला केवढं माहिती आहे या सगळ्यातलं.
नाही, मी फार जायला लागलो, मी सांगतो ना, कोविडमध्येच जायला लागलो.
लॉकडाऊनमध्ये आता. ओके.
तर आधी मी फार कधी गेलेलो नाही, म्हणजे मी नाहीच. म्हणजे मी मी ना इथे ना आमचं एक अजून एक ठेवायची डिश मला माहिती आहे, पण ती पण not parcel, इथेच.
इथेच.
आमच्याकडे ना आम्ही नूडल्स बनवतो मॅगीचे, Malvani style,
Maggi noodles Malvani style.
Excellent. त्यात भाज्या बिज्या टाकून ना, भाज्या बिज्या टाकून कम्प्लीट हा हू करत खायची ती पण.
नावातच तडका आहे त्याच्या. <laughs> स्पायसी प्रेफर करता का नॉन नॉन?
स्पाय मालवणीला स्पायसीशिवाय काही तोड नाही. मी इथे बोर्ड आता एक लावला आहे की मालवणी जेवण तिखट असतं,
हां. हां, ते बोर्ड तुम्ही म्हणत होतात बनवलंय.
ती सवय असेल तरच या, जेवण कमी तिखट बनणार नाही.
हां.
इथे कुकला सांगायचं नाही कमी तिखट बनवा, कारण मग ते मालवणी जेवण नाही.
हां. हं, हं.
सी मग ते काय म्हणतात त्याला, एक फ्युजन जेवण आहे, नाही ते तिखटच असतं. मग नसेल सवय तर नका खाऊ.
हे म्हणजे आधीपासूनच फिट आहेत हे रूल्स, की या रूल्सने तिथे जेवण बनणार.
नाही नाही तर मग तुम्ही तुम्ही कॉम्प्रोमाइज करता ना जेवणाच्या टेस्टमध्ये.
बरोबर, बरोबर. हं.
म्हणजे मी खूप ठिकाणी, म्हणजे मला मी कधीच मालवणी हॉटेलमध्ये जात नाही जेवायला.
घरी बनतं.
हां, तर मला एक विचार, तू मालवणी असून जात नाहीस, म्हटलं अरे मग घरी खातो ना चांगलं. Why should I go there which is lesser than my home का फूड.
हां. हं, हं, हं.
मग मी बाहेर गेलो, म्हणजे मला मुलं don't like to go out with me, कारण माझी ठराविक रेस्टॉरंट्स आहेत.
हं.
मला जेवणात फार एक्सपेरिमेंट करायला आवडत नाही. मी जिथे मला आवडतं तिथे जाऊन जेवतो.
हं.
मग मुलांचा तो प्रॉब्लेम होतो, तुला पप्पा एकच माहिती आहे. म्हटलं मला नका नेऊ, तुम्ही जा.
हं.
And I am very happy घरचं जेवण जेवायला.
कोणतं आहे तुमचं आवडतं रेस्टॉरंट मुंबईमधलं? कुठे जाता?
माझं माझं आता ना म्हणजे एक चायना व्हॅली नावाचं एक रेस्टॉरंट आहे, मस्त, म्हणजे तो अप्रतिम चायनीज देतो.
हं.
आणि त्यांनी काय केलं, माझा मित्रच होता तो, आधी त्या बँड्राला कुठेतरी असे चायनीजची स्टॉल्स होते ना तिकडे, त्याला खूप आवडायचं जेवण.
हं, हं, हं.
मग त्यांनी त्या स्टॉलवरल्या लोकांचं कुक उचलून त्यांनी स्वतःचं रेस्टॉरंट काढलं. त्यामुळे ती टेस्ट फॅन्टॅस्टिक असते.
हं.
जिप्सी चायनीजमधलं जेवण आवडतं मला.
हो. हां.
आणि बरं तिकडे कसं आहे, आपण मग आता तिकडच्या शेफला पण माहिती आहे मला काय आवडतं,
हं.
कळलं, मला तिखट जास्त लागतं, मला हे, तर तो सांगायला लागत नाही.
हं.
मग मला कित्येक जणं सांगतात ऑर्डर करताना ना चायना व्हॅलीमध्ये किंवा चाय की काय ऑर्डर करू,
करू. हं. रिकमेंडेशन.
हां मग मी ते.